बेल्हे जेजुरी हायवेवरती अजिंक्य पूजा पेट्रोलियम म्हणजेच अशोकनाना घोडके यांच्या नवीन पेट्रोल पंपासमोर हाॅटेल कंदुरी जंक्शनचे उद्घाटन संपन्न झाले. या हॉटेलमध्ये आषाढ स्पेशल निमित्त कंदुरी मटणाची थाळी मिळणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या हॉटेलचं उद्घाटन पंचायत समितीच्या सदस्या अनघाताई घोडके यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. आज हाॅटेल कंदुरी जंक्शन या हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं पिंगट आणि घोडे कुटुंबियांच्या वतीने प्रथमतः हार्दिक स्वागत. आज जे हाॅटेल पिंगट आणि घोडे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी सुरू झालेलं आहे, हे व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं हे हॉटेल आहे. या दोन्हीसाठी सेपरेट किचन आहेत, परंतु या दोन्ही कुटुंबियांना मी हे सांगू इच्छिते की आजचा जो ग्राहक आहे तो फार चोखंदळ आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळी हे हॉटेल चालवताय त्यावेळी एक महत्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. तुमच्या किचनमध्ये जे काही तुम्ही कराल ते अतिशय स्वच्छ अशा वातावरणामध्ये असलं पाहिजे. आजूबाजूचा परिसर स्वच्छतेकडे आपण लक्ष ठेवावं आणि मला खात्री आहे या गोष्टी जर तुम्ही पाळल्यात तर नक्कीच हॉटेल अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल. ते असंच चांगलं चालावं अशा आमच्या शुभेच्छा आहेतच. आणि आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन अतिशय नीटनेटकं व्यवस्थितपणे हे हॉटेल चालवा. पिंगट आणि घोडे कुटुंबियांच्या या हाॅटेल कंदुरी जंक्शनला मी आमच्या घोडके कुटुंबियांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी महाशय घाटाखालून आलेलो आहे. इथं आपल्याला जाहिरात भेटली होती की कंदुरी जंक्शन, त्यासाठी मी आलेलो आहे. तर एक नंबर आणि अप्रतिम जेवण इथं भेटलेलं आहे मला, अगदी घरगुती आणि उत्तम प्रतीचं आणि स्वाद जुन्नर तालुक्यात एक नंबर असं घरगुती जेवण मला भेटलेलं आहे, म्हणून इथपर्यंत आलेलो आहे मी.
हाॅटेल कंदुरी जंक्शनच्या या व्यवसायाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विशेष करून उपस्थित असलेल्या पंचायत समितीच्या माजी सदस्या अनघाताई घोडके, झापवाडीचे सरपंच माननीय सचिन शेटउंडे, त्याचबरोबर बाकीचे सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हाॅटेल कंदुरी स्पेशल या व्यवसायाचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे.
बेल्हे जेजुरी हा नॅशनल हायवे घोषित झाल्यानंतर आणि त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर या रस्त्यावरची ट्रॅफिक वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि काळाची गरज ओळखून आपल्याच गावातील तानाजी पिंगट आणि त्यांचे पाहुणे असलेले घोडे यांनी हा व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं आणि हा निर्णय अत्यंत स्तुत्य आहे. समोर पेट्रोल पंप अशोक नानांचा होतोय आणि मग आपोआपच पेट्रोल डिझेल भरायला गाडी थांबल्यानंतर तो चहा पाण्यासाठी किंवा जेवणासाठी या ठिकाणी थांबेल. Shikrapur, Ranjangaon, Supa M I D C हा मोठा औद्योगिक वसाहतीचा एरिया आणि त्यामधून उत्तर भारतामध्ये जाणारे किंवा गुजरातमध्ये जाणारी मोठी ट्रकची वाहतूक या ठिकाणाहून चालते आणि त्याचबरोबर खाजगी वाहने देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये जेजुरी असेल, त्याचबरोबर जैन धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या पाबळ येथील जैन मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जाणारी लोक असतील, असे अनेक या निमित्ताने या ठिकाणी प्रवासी जाणार आहेत आणि त्यांना नक्कीच या व्यवसायाचा, या हॉटेलचा उपयोग होणार आहे. या हॉटेल व्यवसायाच्या निमित्ताने तानाजी आणि त्यांच्या सर्व परिवाराला शुभेच्छा देत असताना, सागर घोडे यांना शुभेच्छा देत असताना चांगल्या प्रतीचं जेवण, चांगल्या प्रकारचं या ठिकाणी स्वच्छता पाळली तर हा व्यवसाय नक्कीच शिगेला पोहोचेल किंवा चांगली उंची गाठेल ही भावना व्यक्त करताना व्यवसायाला खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.